बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार सुप्रियाताई निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. भारतीय जनता पार्टीने किती जरी मनसुबे बांधले की त्या ठिकाणी खासदार सुप्रियाताईंचा पराभव करायचा, त्यांनी अजितदादांना गळाशी लावलं, आमची राष्ट्रवादी फोडण्याचा डाव राखला आणि राष्ट्रवादी फोडून अजितदादांना स्वतःच्या सोबत घेतलं, तरी देखील भारतीय जनता पार्टीचे हे स्वप्न पूर्ण होणार नाही. खासदार सुप्रियाताई सुळे निवडून येणार. नुकतंच अजितदादांचे ज्येष्ठ बंधू श्रीनिवास पवार साहेब यांचं वक्तव्य समाज बांधव समाज माध्यमावर प्रसिद्ध झालं, वेगवेगळ्या वाहिन्यांनी दाखवलं आणि खऱ्या अर्थाने आदरणीय नेते शरदचंद्र पवार साहेब यांच्या मागे उभं राहण्याची भूमिका बारामती तालुका नव्हे तर सबंध महाराष्ट्राने घेतलेली आहे. काल महाविकास आघाडीची एक विक्रमी सभा छत्रपती शिवाजी मैदान या ठिकाणी संपन्न झाली आणि ह्या सभेमध्ये देश पातळीवरचे सर्व नेते आले. एकच निर्धार केला, तो निर्धार म्हणजे महाराष्ट्रातनं महाविकास आघाडीचा विजय. हा विजय नक्कीच होणार. केवनी कितीही जरी प्रयत्न केला, बारामती फोडायचा प्रयत्न केला, शिवसेना फोडायचा प्रयत्न केला, काँग्रेसचे काही लोक जरी गळ्याला लावून घेतले तरी महाराष्ट्र हा महाविकास आघाडीसोबत राहणार. भारतीय भारतीय जनता पार्टीचे जेवढे काही मनसुबे आहेत महाविकास आघाडीला दाबायचे, ते कधीच पूर्ण होणार नाहीत.